शासनाने सन 2005 पासून जाहीर केलेल्या आत्मसमर्पण योजनेमुळे तसेच हिंसाचाराच्या जीवनाला कंटाळून वरिष्ठ माओवाद्यांसह अनेक जहाल माओवाद्यांनी आजपर्यंत पोलिसांसमोर आत्मसमर्पण केले आहे. सदस्य ते एरिया कमिटी सदस्य अशी मजल मारणारा व दहशतीच्या जोरावर 8 खुनांसह तब्बल 34 गुन्हे करणारा जहाल माओवादी केदार उर्फ मन्या किंजो नैताम याने अखेर 30 ऑगस्टला पोलिसांपुढे शरणागती पत्करली. त्याच्या नावावर 6 लाखांचे बक्षीस होते. केदार नैताम हा 2002 मध्ये टिपागड दलममध्ये सदस्य म्हणून भरती झाला होता. 2007 ते 2012 दरम्यान दक्षिण गडचिरोली डिव्हिजनमध्ये तांत्रिक टीममध्ये त्याने काम केले. 2012 ते 2020 या दरम्यान तो टिपागड एरिया प्लॅटून 15 मध्ये सक्रिय होता. 2020 मध्ये त्याची एरिया कमिटी सदस्य पदावर बढती झाली होती. तेव्हापासून तो दक्षिण सबझोनल ब्युरोमध्ये तांत्रिक टीममध्ये सक्रिय होता. मात्र त्याने आत्मसमर्पण केले. त्यामुळे नक्षल्यांना आणखी एक धक्का बसला आहे. त्याला शासनाकडून पुनर्वसन योजनेद्वारे 4.5 लाख रुपयांचे बक्षीस मिळणार आहे. आत्मसमर्पित माओवाद्यांचे पोलीस दलाने पुनर्वसन घडवून आणल्यामुळे आजपर्यंत एकूण 673 माओवाद्यांनी गडचिरोली पोलीस दलासमोर आत्मसमर्पण केले आहे.